नमस्कार, मी माझ्या गार्डनमधील मोगऱ्याचं झाड दाखवत आहे. हे आताच पूजेसाठी फुले तोडलेली आहेत मी त्याची. हे असं बघा, या दोनच इटाचा थर आहे आणि त्यामध्ये ह्या मोगऱ्याचं बोर्ड आहे. असा खूप मोठा छान मोगरा भरलेला आहे, त्याच्यावर हा वेल गेलेला आहे. खूप सुंदर फुलं येतात. त्याचबरोबर हे बाजूला गुलाबाचं झाड आहे. हा, ह्या गुलाबाला आता कट केल्यामुळे दोन तीन फुलं आहेत. आता हे पुन्हा आता फुटलेत फांद्या नवीन, त्याला पुन्हा फुलं येतील. हे पहा, हे डाळिंबाचं असंच उगवलं ठेवलं आहे, त्याला पण फुलं येणं सुरू झालेत. हे एकच वर्षाचं डाळिंबाचं झाड आहे. हे पण पहा किती जागा आहे, दोनच इटा आहेत जमिनीवर, दोनच इटाच्या थरामध्ये याचं बुड आहे. ही काटे करंटी. त्यानंतर याच बाजूला त्याच्यातच हे मिरचीचं रोप आहे. आता लहान आहे पण आता मोठं होईल. त्यानंतर इथे पहा, हे फुलाची कुंडी बाजूला ठेवली आणि हे असं पपईचं झाड त्याच्यामध्येच लावलेलं आहे. पपई पहा, ह्या दोन इटाच्या थरामध्येच पपईचं झाड आहे, पाहू शकता तुम्ही असं दुरून. हे आंबाडीचं आहे आणि हा तिथूनच चवळीचा वेल पहा केवढा मोठा वर गेला आहे, त्याच्यातच हा चवळीचा वेल लावलेला आहे. हे असं माझं गार्डन आहे. हे गार्डनची पूर्ण एक बाजूही म्हणता येणार नाही, कारण हे एका बाजूलाच एक एका भिंत म्हणजे एका छतावरच दोन बाजू आहेत. आता पहा इकडं पण आबोलीचं लावलेलं आहे. आता हे असं आंबाडीचं वगैरे उगवते तर भाजी करण्यासाठी ठेवते मी त्यांना, आणि त्याला पण लाल सुंदर लाल फुलं येतात. ती आंबाडी पण छान वाटते. पहा ही कणेरी आहे, लाल कणेरी. आताच पूजेला फुलं तोडलीत मी यांची, आता कळ्या आहेत बाकी.
पिंपळाचं, गजग्याचं, हे छोटे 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 रोपं कुंडीत आहेत. आणि हे पाहे असं इटाच्या दोनच थर आहेत इटाचे जमिनीवर आणि त्यामध्ये असं माती टाकून घरचा असा वेस्टेज कचरा मी इथं आणून टाकत असते. टमाटे, भेंडीचे देठं, शेंगांचे टरफलं, शेंगाचे देठं. मी असा दुसरा कुठलाही याला खत टाकत नाही किंवा मी याला दुसरं फवारणीसुद्धा काही करत नाही. हे सगळं ओरिजिनल आहे. हे राहिलं पहा इथं आता कद्दूचा आणि दोडक्याचा वेल लावला आहे मी. हा कद्दूचा वेल आहे, आता हा छान वर जाईल. हा दोडक्याचा आहे, हा कद्दूचा आहे. त्याच्यासाठी हे पहा हा पाईप आहे आणि ह्या पाईपाहून इथं जाईल हा वेल. याचा व्हिडिओ एक माझ्याकडे पहिला केलेला आहे दोडक्याच्या वेलाचा, तो टाकलेला पण आहे मी यूट्यूबला. तर पहा ही माझ्या छतावरील एक एका बाजूतली अर्धी बाजू, आता दुसरी बाजू दाखवते. या छतावरची ही बाजू पहा, या बाजूवर इथं पण दोडक्याचा वेल आहे. हे पण बघा असं दोनच इटाचा थर आहे खालून, दोनच इटाच्या थरावर खाली कॅरी बॅग टाकलेली आहे, पन्नी टाकलेली आहे आणि त्याच्यावर हे लावलेले आहेत. हे पपईचं झाड पहा, इतकी छोटी आहे ही, माझ्या कमरे एवढीच पपई आहे, खांद्या एवढे पानं येतात. याचं बोर्ड बघा. आणि हिला कसे मस्त बहर आलेला आहे. आता हिला मस्त पपया लागतील, जेव्हा पपया लागतील तेव्हा मी याचा दुसरा व्हिडिओ करणार आहे. दोन रोप आहेत बाजूलाच, दुसरं पण आहे हे पहा तिथंच, त्याला पण बघा कसा बहर आला आहे फुलांचा. हे आत्ता या वर्षीचे नवीनच आहेत, म्हणजे एकाच वर्षात त्यांना फुलं आलेत. हा चवळीचा वेल पार वरी दुसऱ्या मजल्यापर्यंत गेलाय त्याच्यातच. हा हा चाफा आहे, पण तो एका कुंडीत आहे. याला पण पाच सहा वर्ष झालीत, खूप फुलं येतात याला. आता तोडलेत, बहर संपत आलाय त्याचा. अशा प्रकारे हे माझी छतावरील दोन्ही बाजू मिळून हे छतावरची एक बाजू, अशीच माझी दुसरी बाजू आहे पलीकडच्या छतावर आहे. तर त्या पलीकडच्या छतावरचा स्पेशल मी वेगळा व्हिडिओ करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच दाखवते असं की माझी ही छतावरल्या दोन्ही बाजू तुम्ही व्यवस्थित पाहू शकाल. आमच्या बऱ्याच ताई म्हणतात की तुमचं गार्डन आम्हाला दाखवा, बघायला यायचं आहे, बघायला यायचं आहे, काय त्यांना येणं होत नाही. आणि म्हणून मी आता एक व्हिडिओ तयार केला आहे आणि म्हटलं यूट्यूबला टाकावं म्हणजे सगळे बघतील. पहा हे मे फ्लॉवर आहे, ह्याला उन्हाळ्यात खूप मोठं सुंदर फुल येतं, एकच खूप दिवस राहतं. ही काटे करून ती आता हिला पिवळ्या फुलांचा बहर आला की देवपूजेला पिवळे फुलंच फुलं येतील. हा छान पहा, ही दोन वर्षाची आहे, तिला फक्त कट केलं मी तर एवढे छान फांद्या फुटल्यात. ही हळद आहे, हे मागच्या वर्षीचेच कोंब होते ते फुटलेत हळदीचे.
आता यावर्षी अजून लावले नाहीत, मी लावणार आहे. ही मिरची आताच दाखवली मी तुम्हाला याच्यापूर्वी. आणि इकडं पण एक मिरची आहे पहा, इथं पण एक मिरचीचं झाड आहे. हे असं सुटं सुटं लावलं की खूप मोठं होतं. इथं बाजूला पण एक आहे. आता सध्या यांना तर फुलं पण यायला सुरू झालीत बघा, कळ्या फळ्या लागायल्यात बघा, फुलं येणं सुरू झाले. हे इकडं पण एक हळद आहे. आता हे अशा एक एक झाड मिरचीचं असल्यामुळं हे खूप छान मोठी मोठी झाडं होतात आणि मोठी झाली की दोन दोन वर्ष ती एकच झाड टिकतं. चवळीला शेंगा वगैरे येत आहेत, बरेच वेळा शेंगा खाल्ल्या, पण आता हा चवळीचा वेळ काढण्याचा बेत चालला आहे, कारण हे इथं डिश असल्यामुळे ते खाली रेंजला थोडा प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळं तर तेवढा वेल काढून टाकणार इथं मी थोडा. बाकी पहा या बाजूनं गार्डन, ही माझ्या गार्डनची एक उजवी बाजू. आता डाव्या बाजूचा व्हिडिओ दुसरा करणार आहे मी.